नाही पाणी पाजले, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तूने नाही पाणी पाजले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. हे चार कड्याचं आहे. नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून प्राण रोखले रे बाळा, तूने नाही पाणी पाजले. माझ्या कुशीतला असूनी तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझे जीवनभर पुरविले लाड, राहून अर्ध्या पोटी सांज सकाळ. मी तुला पाहून डोळे मिटले रे बाळा, तूने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले, तूने नाही पाणी पाजले. जिवंतपणी तू पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई. आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळी अन कसली दवाई. मी तुला पाहून प्राण सोडले, तूने नाही पाणी पाजले. पुष्प फुलांची सजवून डोली, मशानामध्ये तू बांधली खोली, मशानामध्ये तू बांधली खोली. तुझविन आता बोलविन कोणी, शेवटी अंगठ्यान पाणी मी प्याली. जगदीशातून मानले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. तुझ्यासाठी जीवन जाळले, तुने नाही पाणी पाजले. झालं.
जय जय बजरंगबली.
नमस्कार दादा, मी देऊरवाड्यात आलेलो आहे. एक गीतकार, संगीतकार, आज गायक आपण दिसून राहिले, अंधेळे आहे ते. आणि कले तुम्हाला माहीत आहे, कला ही एक आपल्याला तुम्हाला आजूबाजूने दिसत असते, चौकात दिसत असते. कलेला वाव देणारे जे लोक असतात ते कधी कधी 1 रुपया, 10 रुपये देऊन जात असतात. माझं असं म्हणणं आहे, कलेला वाव मिळाला पाहिजे, पण आजकाल कलेला वाव मिळत नाही. कला ही परमेश्वराची देणगी असते, संगीत ही परमेश्वराची देणगी असते दादा. तर आपल्यासमोर बसलेले आहे, नाव काय दादा तुमचं?
राजेश कोण ते?
राजेश, सरनेम?
हरिभाऊ अवसरमोल.
हरिभाऊ अवसरमोल ह्या दादांनी खूप सुंदर गायलं आहे. यांना सपोर्ट करा आणि एवढं शेअर करा लोकांपर्यंत, एवढं शेअर करा, हे दादा आपल्याला चौका चौकात नाही, स्टेजवर दिसले पाहिजे.
यूट्यूबवर म्हटलं ते तुम्ही.
समजलं काय दादा? शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.